मंडळी, मराठी सिनेमा आणि नाट्यसृष्टीत अत्यंत अदबीने ज्यांचं नाव घेतलं जातं ते म्हणजे अशोक सराफ. प्रेक्षकांसाठी आनंदाची पर्वणी असणारे अशोक सराफ गेले 4 दशकापासून मनोरंजन करत आहेत. कधी विनोदी, कधी गंभीर तर कधी खलनायक अशा विविधांगी भूमिका साकारून मराठी रसिक प्रेक्षकांच्या गळ्यातील तावीत झाले आहेत. नुकताच अशोक सराफ त्यांना आवडणाऱ्या मालिकेतील कलाकारांना भेटले. त्याचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. मराठी मालिका विश्वात अनेक मालिका सध्या सुरू झाल्या आहेत. काही महिन्यांपूर्वी नव्या मालिका देखील सामील झाल्या आहेत. याच मराठी मालिकांमधील एक मालिका अशोक सराफ न चुकता पाहतात. या मालिकेतील कलाकारांशी त्यांची नुकताच भेट झाली आहे. अशोक सराफ यांना आवडणारी ही मराठी मालिका नेमकी कोणती आहे हे जाणून घेऊयात. अशोक सराफ न चुकता पाहत असलेली ही मालिका कलर्स मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. ही मालिका दुसरी तिसरी कोणती नसून pirtichavanvauripetla ही मालिका आहे. या मालिकेत प्रमुख भूमिकेत झळकलेला अभिनेता इंद्रनील कामत व अभिनेत्री रसिका वाखरकर यांनी अशोक सराफ यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान गप्पा तर रंगल्या, पण मालिकेचा एक भाग एकत्र देखील पाहिला. या खास भेटीचे फोटो रसिका वाखरकरने शेअर करून पोस्ट लिहिली आहे. अभिनेत्री रसिका वाखरकरने लिहिलं आहे की, मी कधीच मालिका पाहत नाही, पण तुमची मालिका मी न चुकता बघतो. अशोक सराफ, बस काय हवंय अजून? काल त्यांना पहिल्यांदाच भेटण्याचा, त्यांच्याशी गप्पा मारण्याचा आणि इतकंच नाही तर त्यांच्याबरोबर आमच्या मालिकेचा भाग पाहण्याचा योग आला. अविस्मरणीय दिवस. निवेदिताताई मनपूर्वक आभार आणि हे सगळं घडवून आणल्याबद्दल प्रिय तेजश्री प्रधान तुझेही आभार. रसिकाच्या या पोस्टवर चाहत्यांनी भरभरून प्रतिक्रिया दिल्या आहेत. जिंकलंस, ग्रेट रसिका, आम्ही पण तुझी मालिका रोज पाहतो. तुम्ही दोघे नशीबवान आहेत. एकदम शॉलेट, भारी, किती मस्त, अभिनंदन, अशा अनेक चाहत्यांनी प्रतिक्रिया उमटवल्या आहेत. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.